गुड मॉर्निंग, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशा आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मजेत राहा. आज सगळ्यांना अंगारिका चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे अंगारिका चतुर्थी. हा योग कधीतरी येत, खूप दिवसांनी येत असतो म्हणजे हा योग. आज तर अंगारिका चतुर्थी आहे, तर आज आमचा उपवास आहे. तर साबुदाणा काल रात्रीच मी भिजवून ठेवलेला आहे. 2 दिवसापासून माझ्या मुलीची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे 2 दिवस झाले मी माझ्या थोडं टेन्शनमध्येच होते आणि मुलीकडे होते. तर काल रात्रीच मुलीला घेऊन 8 दिवसासाठी मुलीला इकडेच आणले मी आणि त्याच्यामुळे यायला आम्हाला थोडा उशीर झाला, 10 वाजले घरी. तर मग मी रात्री आल्यानंतर बघा साबुदाणा भिजवून ठेवलेला आहे आणि आज अंगारिका चतुर्थी माझे मिस्टर पण करणार आहेत. आणि हे शेंगदाणे भाजून ठेवले आत्ता आणि कणिक तिंबून ठेवली. मुलीला उपास नको करू म्हटलं, कारण का तिची तब्येत नाही ठीक, त्याच्यामुळे तिला उपास नाही करू देणार मी आज. तर अशा प्रकारे चालू झालं आहे माझा सकाळचा रुटीन. आता मी शेंगदाणे भाजून घेतले तर त्याचा कूट करून घेते, मिक्सरमध्ये बारीक करून घेते. दूधही तापवलं, पाणी भरलेलं आहे, पिण्याचं पाणी भरून ठेवलं आहे. आता पोळ्या करून घेते मी पहिला. मुलीला मुद्दाम इकडे आणलंय, थोडंसं चेंज आणि थोडी विश्रांती घे म्हटलं. लग्न झाल्यापासून काय येऊन राहणं काही झालेलं नाही तिचं, असं पहिल्यांदाच आली आहे इतके दिवस राहायला. आणि म्हणलं इथूनच काम करतो. पोलपाट गेला. आईकडे आली की जरा मुलींनाही बरं वाटतं आणि मलाही बरं वाटतं. पोळ्या करून घेते आणि मग भाजी बघते. 2 दिवसापासून जरा मुलीची तब्येत ठीक नाही आहे. तसं तिला अधूनमधून त्रास होतो, कधी BP low कधी हाय व्हायला लागलाय. त्याच्यामुळे म्हणलं चला आपण दवाखान्यात नेऊ तिला आणि माझ्याकडे ये म्हटलं माहेरी, थोडे दिवस राहिली म्हणजे बरं वाटेल जरा. तर आज जरा आणि तिला थोडं थायरॉईडचा पण त्रास व्हायला लागलाय, तेच थोडं दाखवून न्यायचं दवाखान्यात.
मुलीने छान तोंडले चिरलेत, गोल गोल काप तोंडल्याची भाजी करणार आहे आता मी. आणि आता मिस्टरांना देते दुसरा चहा, दुसऱ्यांदा चहा देते. आणि शेंगदाणे जरा सोलून घेते, वरची साल काढते आणि कूट करते शेंगदाण्याचा. खिचडीची तयारी करून ठेवते खिचडीला. चहा देऊन तुम्हाला. चला
त्याला दाण्याचा कूट घालायचा.
चला का नको, तिला त्रास होतो दाण्याचं कुटाने.
किंचित घालायचा असतो ग,
प्राजक्ता म्हणली मला दाण्याचं कूट नको, बघू.
अगदी किंचित.
पापड कुठं टाकला मी? कट्ट्याचं पुसताय. चला
आणि आज सकाळपासून किंवा संध्याकाळी एक वेळा ना दूध प्यायचं तू सांगतो.
तुम्ही का
तू तू माझं मी तर पिलच, दूध प्यायचं.
नाही हो अशी अशी होणार आहे.
हां, नाही नाही, अशी नाही, जे झालं ते खूप झालं आता.
दूध पिऊन अशी. अहो प्राणायामनी काय होतं असतं.
प्राणायाम काय एवढा फरक नसतो पडत, फार थोडी उठून दिसायला लागली.
चलो चले मित्र, चलो कुलकर्णी साहब को मैं चाय देती हूँ अभी.
जीवनात उठून दिसायचं असेल ना तर काही गोष्टी पाळाव्या लागतात.
जीवनात उठून दूध पिल्याने उठून दिसतं जीवनात.
व्यक्तिमत्व तुमचं कसं पाहिजे, समोरच्याला फर्स्ट इम्प्रेशन असं थोडं तरी 2% 5% तरी म्हटलं पाहिजे, छान आहे म्हणजे व्यवस्थित आहे.
म्हणजे लोक छान म्हणण्यासाठी आपण दूध प्यायचं
छान पिण्यासाठी म्हणण्यासाठी नाही, आपल्या शरीरासाठी.
जरा. हा असं तब्येतीसाठी म्हणा ना,
तब्येतीसाठी सांगतोय ना 10 वेळा.
व्यक्तिमत्व म्हटले मला, व्यक्तिमत्व.
व्यक्तिमत्वाचा तब्येत एक भाग असतो, त्यात पर्सनॅलिटी एक भाग असतो. नाही तर बघितलं की झोप येईल लवकर समोरच्याला.
हो, मग ज्यांना झोप नाही लागत त्यांच्यासमोर उभी राहते. चला आता मी तोंडल्याची भाजी टाकून घेणार आहे आता. काय काढलं मी आता? एकात पीठ आणि एकात नाही, नाही पीठ नाही आहे. हां, कणिक काढली, कणिक. चष्मा माझा ना काय लागलं चष्म्याला.
शेंगाची भाजी टाकलेली आहे. एकीकडे आमच्या वॉशिंग मशीनचा आवाज आणि माझा आवाज, वॉशिंग मशीनचा पण आवाज येत असेल तुम्हाला. मग काय <laughs> इतका फक्त मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं गोडा मसाला, तिखट आणि मीठ टाकते आणि गूळ टाकणार आहे, कारण का शेंगदाण्याचं कूट घालणार नाही आहे. मुलीला होतो त्रास, ॲसिडिटी, त्याच्यामुळे आता मी थोडा गूळ टाकेन त्याच्यामध्ये. भाजीत गूळ टाकला आहे. आता मी भाजी झाकण ठेवते आणि तोपर्यंत इकडचा कट्टा आवरून घेते, किचन कट्टा, किचन ओटा, किचन कट्टा. चष्मा पुसावा लागतो त्याला जास्त चांगला. सगळे जागच्या जागी ठेवायचे. पोळ्या पण करून घेतलेल्या आहेत ना. मोठं भांड बघा, मिक्सरचं मोठं भांड. हे बघा शेंगदाण्याची ना मी काय काय म्हणजे थोडेफार राहिलेत टरफलं, आता काढून घेतलेली आहेत. आणि मी तर आता मिक्सरमधनं कूट करणार आहे. शेंगदाण्याचं कूट करून घेते, म्हणजे खिचडी करायला सोपं जाईल मला पटदिशी. तोपर्यंत भाजी होतीच आहे. नाश्ता पष्टा केस तर एवढे गळालेत आता. दिला मी नाश्ता करून उपमा, नको नको म्हणत होती, पण नाही म्हटलं अगं असं बस. छोटी दिसते का? छोटू दिसते, अगदी छोटी आहे. <laughs> वाटत नाही कुणाला लग्न झालंय. हां, छोटू ती छोटूच आहे माझी लाडाची. आता मी करते आहे हे बघा, आता खिचडी करते. घालायचं आहे बटाट्याचे काप. केस तर भयंकर गळालेत आज, केस धुतलेत ना वर बांधावतच राहतील ओले, म्हणून केस जरा मोकळे सोडलेत तर केस गळालेत. पहिला मी मिस्टरांसाठी जरा कमी तिखटाची खिचडी करून घेते. कुठे गेलं कपड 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 जरा किचन कट्टा जरा ना पुसून घेते जरा. अजून नळाला पाणी आहे, कधी कधी पाणी लवकर जातं पिण्याचं पाणी, पण आज अजून आहे नळाला पाणी. अरे तूप घालते, खिचडी करते आता मी पहिला तुपात खिचडी करते, चांगल्या तुपामध्ये. जिरे, कढई चांगलीच तापली आहे, जिरे टाकते त्याच्यामध्ये. जिरे, बटाटा, बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत ना, बटाटे पण टाकते. बटाटे जरा चांगले परतते. हिरवी मिरची अगदी मी यांना नावाला टाकत असते, अगदी तुकडा, जास्त टाकत नाही, त्यांना चालत नाही हिरवी मिरची, तिखट चालत नाही हिरवी मिरची म्हणजे मिस्टरांना चालत नाही तिखट.
बटाटे चांगले परतले ना, थोडे लालसर होऊ देते आणि मग मी टाकते साबुदाणा आणि शेंगदाण्याचा हा कूट केलेला. साखर 1 ते 1.5 चमचा मी साखर टाकली, थोडी गोडसरच लागते. आणि मीठ, खरकटा मीठ नको म्हणून बरणीतलंच मीठ काढलं मी. आता एका वाटीमध्ये काढून घेते. मीठ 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 मीठ, बघा मीठ पण टाकते. आता बटाटे चांगले लाल परतले दाखवतो तुम्हाला आता. हे बघा आता, हे बघा बटाटे चांगले लाल परतून घेतलेले आणि ह्याच्यामध्ये मी टाकते आता मी साबुदाणा. हे बघा साबुदाणा टाकते. शेंगदाण्याचा कूट आहे हा. आता दोन्ही टाकून खिचडी घेते तयार करून. हे बघा आता ही खिचडी चांगली परतते. एका ग्लासमध्ये दूध पण काढून ठेवते यांना प्यायला. अशा प्रकारे ही माझी खिचडी तयार होते. या सगळेजण खिचडी खायला. चला सगळ्यांना खिचडी विचडी दिली. आता मी निघाले माझ्या लेक मोठ्या मुलीकडे. ती लागली असेल आता कामाला. चला बाय बाय, टेक केअर.